व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी ऊस उत्पादनाच्या प्रतिटन पाच रुपये आणि मुख्यमंत्री सहायता निधीसाठी प्रतिटन दहा रुपये असे प्रतिटन पंधरा रुपये कपात करण्याचा निर्णय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ऊस गाळपासंदर्भातील मंत्री समितीच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांकडून सक्तीने वसुली करणे हे चुकीचे असल्याचे शरद पवार यांचे मत आहे. सरकारने या निर्णयाचा फेरविचार करून शेतकऱ्यांना मदत करणे गरजेचे आहे. मात्र शेतकऱ्यांकडूनच सक्तीची वसुली करणे चुकीचे आहे. ही बाब मुख्यमंत्र्यांना सांगणार असून त्यांनी या निर्णयाचा फेरविचार करावा असे मत माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी रविवारी व्यक्त केले आहे. मांजरी येथील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट येथील बैठकीनंतर पवार यांनी पत्रकारांशी संवाद साधला. याबाबत पवार यांनी मत व्यक्त करत असताना अतिवृष्टीमुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना राज्य आणि केंद्र सरकारने तातडीने मदत करणे आवश्यक असताना ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून पैसे घेण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयामुळे आश्चर्य वाटले. केंद्र म्हणते की राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीबाबत अंतिम प्रस्ताव दिलेला नाही. राज्य आणि केंद्र सरकारने सुसंवाद साधणे आवश्यक आहे. माझा आग्रह आहे की राज्य सरकारने दोन दिवसामध्ये केंद्र सरकारकडे प्रस्ताव द्यावा. केंद्राकडून निधी घेऊन वाटप देखील करावे आणि राज्य सरकारने अधिक मदत करणे गरजेचे आहे. अतिवृष्टी किंवा पूर परिस्थिती ठराविक जिल्ह्यामध्ये होती. मराठवाड्यात सर्वाधिक नुकसान झालेले आहे. त्यामुळे या ठिकाणी लक्ष केंद्रित करणे सरकारला शक्य आहे. इतर ठिकाणचे अधिकारी कर्मचारी नियुक्त करून तातडीने कार्यवाही करणे गरजेचे आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांना अडचणीतून बाहेर काढावे अशी सूचना शरद पवार यांनी केली आहे. नांदेड, परभणी, धाराशिव, जालना, बीड, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. माती वाहून गेली आहे. ऊसाचे किती नुकसान झाले याचा आढावा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बारा ऑक्टोबर रोजी होणाऱ्या नियामक मंडळाच्या बैठकीमध्ये घेतला जाईल. यामध्ये सर्व साखर कारखान्यांचे अध्यक्ष नुकसानीची माहिती देतील. त्यानंतर राज्य आणि केंद्र सरकारशी याबाबत सविस्तर बोलणी करू असे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.